विमलाजी यांनी आपल्या मुलगा शिवमचे लग्न जबरदस्तीने एका गावातील मुलीशी लावून दिले. ती मुलगी शिवमला अजिबात आवडत नव्हती, पण आईसमोर त्याचे काहीही चालले नाही. शिवम शिक्षित आणि नोकरी करणाऱ्या मुलीचे स्वप्न पाहत होता, पण त्याची पत्नी अनिता फक्त 12वी पास होती आणि हीच गोष्ट शिवमच्या मनाला सतत बोचत राहायची. म्हणून असा एकही दिवस जात नव्हता की ज्या दिवशी तो आपल्या पत्नी अनिताला टोमणे मारत नसे. त्यांच्या लग्नाला एक महिना पूर्ण झाला होता. एक दिवस सकाळी शिवमने मोठ्याने ओरडत अनिताला हाक मारली. अनिता धावत आली. तुम्ही मला बोलावलात का? असे ती हळू आवाजात म्हणाली. तेव्हा शिवम चिडून म्हणाला, अरे तुला बोलावून मी काय लोणचं घालणार आहे का? किती वेळापासून शर्ट शोधतो आहे, एकही वस्तू नीट ठेवत नाहीस. अनिता लगेच पुढे गेली आणि त्याचा शर्ट शोधू लागली. मागून शिवम दात ओठ खात म्हणाला, या अशिक्षित बाईला आईने माझ्या गळ्यात बांधून दिले आहे. हिच्यापेक्षा चांगली तर एखादी नोकराणी असती, जिने किमान पैशांच्या बदल्यात तरी घरकाम नीट केले असते. हिला काही बोलले की लगेच डोळ्यात पाणी आणून रडायला लागते. अनिताने पटकन शर्ट काढून त्याला दिला आणि लगेच स्वयंपाकघराकडे गेली, कारण गॅसवर भाजी ठेवलेली होती. स्वयंपाकघरात पोचताच तिने पाहिले की सासूबाई तिथे उभ्या होत्या आणि कुरकुर करत होत्या. शिवम बरोबरच म्हणतो आहे की तुला घरात आणून मी त्याचे नशीबच फोडले आहे. गॅस बंद करून जाऊ शकत नव्हतीस का? सगळी भाजी जाळलीस. शिक्षणात तरी हे शिकवले नाही का? किती मूर्ख दिसतेस, जिला घर सांभाळता येत नाही. अरे तू 12वी पास आहेस आणि भाजी तर तुझ्या माहेरीसुद्धा बनवत असशील ना? हे सगळे ऐकता ऐकता अनिताचा बांध फुटला आणि ती रडू लागली. ती तिथेच उभी राहून रडत होती आणि सासूबाई बोलतच होत्या. अनिता दिवसभर घरकाम करत राहायची, पण एवढे सगळे करून सुद्धा ती अजून कुणाच्याच मनात जागा बनवू शकली नव्हती. तिने खूप प्रयत्न केले पण अपयशच आले. सासरी आल्यापासून तिचा संपूर्ण दिवस कुठे जातो हे तिलाच कळत नसे. तरीही शिवम म्हणायचा की तू दिवसभर करतेस तरी काय. संध्याकाळी अनिताची नणंद प्रियांका टीव्ही पाहत बसली होती. तिने आवाज देत म्हटले, वहिनी मला पाणी आणून दे. तेव्हा अनिताने स्वयंपाकघरातूनच उत्तर दिले, दीदी मी भाजी बनवत आहे, मध्ये आले तर मसाला जळेल. हे ऐकताच प्रियांकाने आपल्या भावाकडे पाहून म्हटले, बघ दादा, एका ग्लास पाणी देण्यात सुद्धा तुझ्या बायकोची इज्जत जाते. भाजी बंद करून सुद्धा पाणी देऊ शकते ना? तेव्हा शिवमसुद्धा अनितावरच ओरडला आणि अनिताला मध्येच येऊन पाणी द्यावेच लागले. परत स्वयंपाकघरात गेल्यावर ती मनातच विचार करू लागली, जे लोक स्वतः उठून एक ग्लास पाणीही घेत नाहीत तेच लोक मला विचारतात की मी दिवसभर करते तरी काय. पण शिवमसमोर अनिता कधीच तोंड उघडू शकत नव्हती. तिचे मन मात्र आतून रडत राहायचे. जणू तिला दोरीने बांधून ठेवले आहे असे तिला वाटायचे. शिवम रोज तिला नोकरी करणाऱ्या मुलींचे टोमणे देत राहायचा. त्याच्या डोक्यात फक्त नोकरी करणाऱ्या मुलीचीच प्रतिमा बसलेली होती, जी अनिताशी अजिबात जुळत नव्हती.
त्यामुळे तो नेहमीच तिच्यावर नाराज असायचा आणि कधीकधी तर तिच्यावर हातही उचलायचा. पुढच्या दिवशी शिवमने आपल्या काही मित्रांना जेवायला बोलावले. तेव्हा त्याची बहीण म्हणाली, दादा ही काय वेगवेगळे पदार्थ बनवू शकणार आहे का? वरून गावाकडची आहे. पूर्ण भाजी सोडली तर काहीच बनवता येत नाही. तुझ्या मित्रांसमोर तुझा अपमान होऊ नये म्हणून तू एक काम कर, जेवण बाहेरूनच मागवून घे. शिवमने प्रियंकाचे म्हणणे मान्य केले आणि बाहेरूनच जेवण मागवले. तेव्हा शिवमची आई विमलाजी म्हणाली, सूनबाई, मी काय तुझं लोणचं घालणार आहे का? जेवणसुद्धा बनवता येत नाही. तुला काही बनवता आले असते तर माझ्या मुलाने बाहेरून जेवण का मागवलं असत? बघ तुझ्यामुळे किती खर्च होत आहे. असे आयुष्यभर कसे चालणार? आता मला वाटत आहे की तुला सून बनवून मी फार मोठी चूक केली आहे. हे ऐकून अनिता आतून पूर्णपणे तुटून गेली. ती म्हणाली, आई, मला एक संधी तरी द्या. मी हे सगळे बनवण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. तेवढ्यात शिवमसुद्धा तिथे आला आणि म्हणाला, आई, ही जर शिकलेली असती तर मी घरात स्वयंपाक करणारी बाईसुद्धा ठेवली असती, कारण किमान तिने पैसे तरी कमावून आणले असते. अनिताच्या मनात ही गोष्ट खोलवर बसली होती की नोकरी करणाऱ्या मुलींनाच सासरी मान मिळतो. तिच्यासारख्या 12वी पास मुलींना सासरी काहीच इज्जत मिळत नाही. त्या दिवशी ती स्वयंपाकघरात जाऊन हमसून हमसून रडली. तेव्हा तिची नणंद प्रियांका बाहेर उभी राहून ते पाहत हसत होती. काही वेळानंतर सगळे जेवण बाहेरून मागवले गेले आणि शिवमचे मित्रही आले. सगळे लोक हसत बसले होते आणि गप्पा मारत होते. तेवढ्यात अनिताने पकोडे बनवले. प्रियांका आत आली आणि म्हणाली, अरे तुला अक्कल आहे की नाही? हे पकोडे का बनवत आहेस? तुला तर चहा बनवायला सांगितले होते. तेव्हा अनिता म्हणाली, मला वाटले चहाबरोबर पकोडे दिले तर बरे वाटेल, कदाचित आवडतील. तेवढ्यात शिवम तिथे आला आणि म्हणाला, स्वतःचा डोक लावायची काहीच गरज नाही. हे तुझ्यासारखे गावाकडचे लोक नाहीत जे पकोडे खातील. मी सँडविच मागवले आहेत. तेवढ्यात शिवमचा एक मित्र स्वयंपाकघरापर्यंत आला आणि बाहेरूनच म्हणाला, अरे शिवम, तू आम्हाला वहिनींची ओळखही करून दिली नाहीस. सगळे काही बाहेरून मागवत आहेस तर वहिनींना कसल्या कामात लावले आहेस? तेव्हा डोक्यावर पदर घेतलेली अनिता पकोडे तळत असतानाच शिवमच्या मित्राकडे पाहून नमस्कार केला. तेव्हा त्याचा मित्र म्हणाला, वहिनी खूप छान वास येतो आहे, तुम्ही काय बनवत आहात? तेव्हा अनिताने हळू आवाजात सांगितले, पकोडे बनवत आहे, खाऊन सांगा कसे झाले आहेत. हे ऐकताच त्याचा मित्र आनंदाने म्हणाला, अरे मला तर पकोडे फार आवडतात, ऐकताच तोंडाला पाणी सुटले. चल शिवम, चहाबरोबर गरमागरम पकोडेही घेऊन ये, सगळे मित्र मिळून खाऊ. असे बोलून तो बाहेर गेला. हे सगळे ऐकून शिवम अनिता समोर लाजला. नंतर त्याने आपल्या बहिणीकडे पाहून सांगितले, प्रियंका, हे चहा पकोडे तूच घेऊन जा. ही गावाकडची बाई तोंडवर करून तिथे जाऊ नये.
हे ऐकून प्रियांका आपल्या भावजयकडे पाहून हसू लागली. काही वेळातच ती चहा आणि पकोडे घेऊन शिवमच्या मित्रांसमोर गेली. काही मिनिटांतच सगळे संपले. शिवमने मागवलेल्या सँडविचला कोणीही हात लावला नाही. सगळेजण अनिताच्या हातच्या पकोड्यांचीच स्तुती करत होते. शिवमच्या एका मित्राने तर इथेपर्यंत म्हटले, शिवम, तुझी तर लॉटरीच लागली आहे. ज्याची बायको एवढे छान स्वयंपाक करते त्याचे नशीबच वेगळे असते. आमच्याकडे तर बायका पोळीही नीट बनवू शकत नाहीत. भाजी तर दूरचीच गोष्ट आहे. हे पकोडे अगदी बाजारात मिळतात तसे लागतात. स्वयंपाकघराच्या दाराशी उभी राहून अनिताने हे सगळे ऐकले. आज पहिल्यांदाच तिला स्वतःवर थोडा विश्वास वाटू लागला की तिला सुद्धा काही करता येते आणि ती अजून खूप काही करू शकते. सगळ्यांच्या तोंडून इतकी प्रशंसा ऐकून विमलजी यांनी सुद्धा पकोडे खाऊन पाहिले. तोंडातून तिची स्तुती करावीशी वाटत होती, पण ती करू शकली नाही. मात्र आज पहिल्यांदाच अनिताला थोडा आनंद मिळाला होता. सगळे जेवण एका बाजूला होते आणि तिचे पकोडे एका बाजूला होते. तेवढ्यात शिवम अनिताची एवढी स्तुती होताना पाहून म्हणाला, अरे काहीही असो, पण नोकरी करणाऱ्या बायकोची गोष्टच वेगळी असते. तिच्या स्मार्टनेसची बरोबरी भला 12वी पास मुलगी कशी करू शकते? हे ऐकून त्याचे तिन्ही मित्र एकाच वेळी म्हणाले, शिवम, तू चूक बोलतो आहेस. शिस्त आणि संस्कार हे फक्त शिक्षणातून येत नाहीत, ते कुटुंबातून येतात. आम्ही तर वहिनींचा आवाजसुद्धा ऐकलेला नाही. जर माझी बायको असती तर ती इथे आमच्यात बसून बोलत बसली असती. हे ऐकून शिवम त्यांच्यासमोर काहीच बोलू शकला नाही. सगळे लोक निघून गेल्यावर शिवम अनिताला म्हणाला, पकोडे बनवून मिरवायची काही गरज नाही. त्यांच्या घरात पकोडे बनत नाहीत म्हणूनच ते एवढी तारीफ करत होते. त्यांच्या हातात महिन्याच्या शेवटी मोठी पगाराची रक्कम येते आणि त्या पैशांवर ते लोक मौजमजा करतात. तुझ्यासारखी बायको त्यांना मिळाली असती तर त्यांना अक्कल आली असती. शिवमच्या या शब्दांनी अनिताला पुन्हा एकदा जाणवले की ती प्रत्येक बाबतीत इतरांपेक्षा किती कमी आहे. बिचारी मनातच दुःखी होत राहिली आणि रडत राहिली. ती विचार करू लागली की या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी असे काय करावे की तिचा नवरा तिची तुलना करणे बंद करेल. दुसऱ्या दिवशी अनिता नेहमीप्रमाणे उठली आणि रोजची कामे करू लागली. तेवढ्यात सासूबाईंचा फुगलेला चेहरा पाहून तिला वाटले की आता माझ्याकडून अशी कोणती चूक झाली आहे ज्यामुळे सासूबाई रागावल्या आहेत. काही वेळाने शिवम ड्रॉइंग रूममध्ये येऊन आपल्या आईजवळ बसला तेव्हा विमलाजी म्हणाल्या, बाळा, 2 दिवसांत तुझी काकी येत आहे. ती पुन्हा आपल्या नोकरी करणाऱ्या सुनेची स्तुती करेल तेव्हा तिच्यासमोर माझी मान लाजेने खाली जाईल. तेव्हा शिवम वर्तमानपत्र वाचत आईला म्हणाला, आई, यात माझी काहीच चूक नाही. तुम्हीच हिला कुठून तरी उचलून आणले आहे. कधीकधी तर मनात येते की हिच्याशी घटस्फोट घ्यावा. शिवमचे हे शब्द ऐकताच अनिताचे हृदय धडधडू लागले. ती मनातच घाबरू लागली आणि विचार करू लागली की जर यांनी मला घटस्फोट दिला तर काय होईल? माझ्या अजून बहिणी आहेत. माझे घरचे कुठे तोंड दाखवतील? वडील तर हृदयाचे रुग्ण आहेत. ते आजारी पडले तर काय होईल? यांना मुलींची नोकरी करणे आवडते.
पण मी फक्त 12वी पास आहे. अशी कोणती नोकरी करू की यांच्या तोंडाला कुलूप बसेल? लग्न होऊन अवघे 2 महिने झाले होते आणि अनिताचे दिवस अशा प्रकारे जात होते. दररोज ती एका नव्या संकटाशी लढत होती. काकीबाईंबद्दल ऐकून ती आणखीच घाबरली. काकी येऊन किती टोमणे मारतील आणि तिची काय अवस्था करतील याचा विचार करून ती घाबरून गेली. तिला आठवले की लग्नानंतर काकी जेव्हा थांबल्या होत्या तेव्हा त्या सतत म्हणत होत्या की माझी सून दिवसभर घरीच नसते, बिचारी रात्री थकून घरी येते. तिला ऑफिसमधून सुट्टी मिळाली असती तर ती लग्नाला नक्की आली असती. एवढी चांगली नोकरी करते म्हणजे जबाबदारी सुद्धा असते. शिकलेली सून घेण्याचा हा फायदा असतो की घरची आर्थिक स्थिती चांगली राहते. त्याचवेळी अनिताला वाटत होते की हे सगळे तिलाच ऐकवले जात आहे, कारण ती फक्त 12वी पास आहे. तेव्हा जावेच्या बोलण्यामुळे सासूबाईसुद्धा खूप चिडलेल्या होत्या आणि अनिताशी सरळ तोंडाने बोलत नव्हत्या. तेव्हा अनिता विचार करत होती की मी जबरदस्तीने या घरात आलेली नाही आणि माझ्या शिक्षणाबद्दल यांना आधीपासून माहिती होती. मग हे लोक असे तोंड का वाकडे करत आहेत? शेवटी माझी चूक तरी काय आहे? पण अनिताला या प्रश्नांची कोणतीच उत्तरे मिळत नव्हती. विमलाजी, ज्यांना 12वी पास अनिता आपल्या मुलासाठी खूप आवडली होती, त्या आज लग्नाच्या दुसऱ्याच महिन्यात तिच्यामुळे चिडू लागल्या होत्या. काकी आल्यावर काय होईल या विचाराने अनिताचे हृदय जोरजोरात धडधडत होते. तेवढ्यात तिचा घाबरलेला चेहरा पाहून तिची नणंद प्रियांका टोमणा मारत म्हणाली, काकी येणार म्हटल्यावर हिचा चेहरा असा का उतरला आहे? अरे, अपमानाची भीती वाटत आहे ना? थोडी जास्त शिकली असतीस तर काय बिघडले असते? हे ऐकून अनिता थांबू शकली नाही. तिने लगेच नणंदेला सांगितले, मी तुझ्या भावाच्या लग्नाच्या प्रतीक्षेत बसलेली नव्हते. तुम्हीच लोक स्वतः माझ्याकडे लग्नाचा प्रस्ताव घेऊन आलात. तेव्हा 12वी पास ऐकूनच नकार दिला असता. हे ऐकून प्रियांकाचे डोळे विस्फारले. ती आईकडे पाहून म्हणाली, आई, पाहत आहेस ना, या गावंढळीला आता बोलायची सवय लागली आहे. तूच म्हणत होतीस की कमी शिकलेल्या मुली जास्त बोलत नाहीत, पण बघ आज किती निर्लज्जपणे उत्तर देत आहे. विमलाजींनाही अनितावर राग आला आणि त्या संतापाने तिच्याकडे आल्या. त्यांनी अनिताचा हात पिळत म्हटले, खबरदार जी तू माझ्या जावेसमोर परत जीभ चालवलीस तर. अरे, शिकलेली नाहीस तर किमान संस्कार तरी दाखव, ज्यामुळे माझी मान थोडी तरी वर राहील. जर तिच्यासमोर जरा जरी तोंड उघडलेस तर तिथल्या तिथे तुला घराबाहेर काढेन. तिची सून शिकलेली आहे. तिचे उठणे बसणे आणि कपडे घालण्याची पद्धत पाहिलीस ना तर तुझे होश उडतील. माझ्यासमोर मला कमी लेखू नकोस आणि तोंड बंद ठेव. सासू आणि नणंद दोघींनी मिळून अनिताला धमकी दिली, ज्यामुळे ती गप्प राहिली. काही वेळानेच विमलाजींच्या जाऊबाई कविताजी एक दिवस आधीच आल्या. हे पाहून विमलाजी आश्चर्यचकित झाल्या आणि म्हणाल्या, तुम्ही तर उद्या येणार होतात ना? तेव्हा कविताजी म्हणाल्या, हो ताई, पण वाटले एक दिवस आधीच निघावे म्हणजे जास्त दिवस थांबता येईल.
जेव्हापासून तुमचे दीर गेले आहेत तेव्हापासून घरात मन लागत नाही. सून दिवसभर घरी नसते आणि घर मला खायला उठते. म्हणून वाटले महिनाभर तरी तुमच्याकडे गावात राहावे. महिनाभर हे ऐकताच विमलाजींच्या कपाळावर आठी पडली, पण त्या काही बोलू शकल्या नाहीत, कारण कविताजीही त्या घराच्या अर्ध्या हक्कदार होत्या. तेवढ्यात अनिता ट्रेमध्ये पाणी आणि गोड पदार्थ घेऊन आली. तेव्हा विमलाजी डोळे वटारून म्हणाल्या, हे गोड कशाच्या आनंदात आणले आहेस? नाश्त्यासोबत दिले असतेस, पाण्यासोबत गोड कोण देतो? तेव्हा अनिताने हळू आवाजात सांगितले, आई काकी आमच्या परिसरातीलच आहेत. तिथे पाहुण्यांना फक्त पाणी देत नाहीत, त्यासोबत गोड पदार्थ देतात. अनिताचे हे बोलणे ऐकून काकीच्या चेहऱ्यावर हसू आले आणि त्या म्हणाल्या, बाळा, हे तुझे संस्कार आहेत. माझी सून शिकलेली आहे आणि चांगलीही आहे, पण तिला ह्या सगळ्या गोष्टी जुन्या वाटतात. मी सांगून सांगून थकले आहे, पण ती ऐकतच नाही. चालायचेच, आपले आयुष्य किती दिवसांचे आहे. सून आवडत नसेल तरी आपण त्यातच समाधान मानायचे. विमलाजी काकींचे तोंड पाहतच राहिल्या, कारण त्यांनी टोमणे मारण्याऐवजी अनिताची प्रशंसा केली होती. कविताजी नेहमी आपल्या सुनेची स्तुती करत होत्या, पण यावेळी अनिताला कमी लेखण्यासारखे काहीच नव्हते. विमलाजी वारंवार म्हणत होत्या, तुझे काय आहे? तुझी सून कमावती आहे आणि आमची सून फक्त भाकरी बनवते, तिला काहीच येत नाही. शिवम काकींना भेटला तेव्हा काकी म्हणाल्या, शिवम, नोकरी करणारी सून मिळाली म्हणजे लगेच सगळे कळते असे नाही. थोड्या काळानंतरच तिचे खरे रूप दिसते. तुझ्या आईने चांगली सून आणली आहे. कोणालाच कळत नव्हते की यावेळी कविताजी टोमणे का मारत नाहीत. विमलाजी मनातच त्यांच्या जाण्याची वाट पाहत होत्या, पण आठवडा उलटूनही कविताजी जाण्याबद्दल काहीच बोलत नव्हत्या. विमलाजी जसेच अनिताला काही बोलायच्या तशा कविताजीमध्येच म्हणायच्या, तुम्हाला आजकालच्या सुना माहिती नाहीत. तुमची सून तर लाखपटीने चांगली आहे. हे ऐकून विमलाजी तोंड वाकडे करत म्हणाल्या, तुला काय माहीत आहे मी तिला किती टोचते तेव्हा कुठे ती काम नीट करते. शिकलेली असती तर किती चांगले केले असते. तुमच्या सुनेसारखी नोकरी करून माझ्या मुलाला हातभार लावला असता. हे ऐकून कविताजी गप्प राहिल्या. दुसऱ्या दिवशी कविताजी स्वयंपाकघरात गेल्या. जेवणाचा सुगंध येताच त्या खुश झाल्या आणि म्हणाल्या, सूनबाई, तुझ्या हातात खूप छान जादू आहे. हे लोक भाग्यवान आहेत की त्यांना तुझ्या हातचे गरमागरम जेवण मिळते. हे ऐकून अनिताचा चेहरा उतरला आणि ती म्हणाली, काकी, पण इथे यांना ते आवडत नाही. यांना नोकरी करणारी सूनच हवी आहे. आज पहिल्यांदाच काकीसमोर अनिता रडू लागली. ती आपले अश्रू थांबवू शकली नाही. तेवढ्यात स्वयंपाकघरात तिची नणंद प्रियांका आली आणि तिने काकी अनिताच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असल्याचे पाहिले.
तिला अनिताचा राग आला. ती जाऊन आईला म्हणाली, आई ही तुझी सून काकीकडे आमची तक्रार करत होती. हे ऐकताच विमलाजींचा संताप उफाळून आला. रात्री कविताजी त्यांच्या खोलीत गेल्यावर विमलाजी स्वयंपाकघरात अनिताकडे गेल्या आणि म्हणाल्या, तू माझ्या जावेला काय सांगितलेस? खरं खरं सांग. खोटं बोललीस तर आत्ताच घराबाहेर काढेन. सासूचे हे शब्द ऐकताच अनिता थरथर कापू लागली. तिला काहीच सुचत नव्हते. तेवढ्यात प्रियांका म्हणाली, आई बरे झाले, मी पाहिले. मला पाहताच ही गप्प झाली, नाहीतर काय काय बोलली असती कोण जाणे. आता पहा, काकी सगळ्या नात्यात आमची चुगली करणार. हे ऐकताच विमलाजींचा राग अनावर झाला आणि त्यांनी अनिताच्या गालावर जोरात थप्पड मारली. बाहेरच्या माणसाला आपल्या घराच्या गोष्टी सांगायची तुझी हिंमत कशी झाली? बिचारी अनिता जोरजोरात रडत होती आणि विमलाजी तिच्यावर अधिकच चढत होत्या. तेवढ्यात कविताजींचा आवाज घुमला, खबरदार ताई, तुम्ही सुनेवर हात उचलला तर. कविताजी धावत आल्या आणि त्यांनी अनिताला मिठीत घेतले. अनिता त्यांना घट्ट धरून रडू लागली. कविताजी रागात म्हणाल्या, तुम्ही मोठ्या आहात आणि समजदारही आहात, सुनेला मारणे शोभते का? तेव्हा विमलाजी म्हणाल्या, तुला माहीत नाही कविता ही किती खोटे बोलते. मला माहीत आहे की आजही तुमच्याकडे आमच्या घराची बदनामी करत होती. कविताजी रागात म्हणाल्या, ती माझ्याकडे तुमची बदनामी करत नव्हती. ती सांगत होती की ती घर सांभाळते पण कोणीच तिला पसंत करत नाही. ती आतून खूप दुःखी आहे म्हणून तिच्या डोळ्यांतून पाणी आले. मी आल्यापासून पाहते आहे की कोणीही स्वतः एक ग्लास पाणी घेत नाही. तुमची सून सगळे काही करते. तेव्हा विमलाजी जोरात ओरडून म्हणाल्या, मग आम्ही का काम करायचे? ही कोणते पैसे कमावून आणते? तू तर बोलणारच. तुझी सून मोठा पगार घरी आणते आणि त्या पैशांवर तुम्ही मौज करता. हे सगळे ऐकून यावेळी कविताजी यांच्या डोळ्यांत पाणी आले आणि त्या म्हणाल्या, ताई तुम्हाला माहीत आहे का मी काय सहन करते आहे? तुमची सून जर अशी असती तर तुम्ही तिला एका क्षणासाठी सुद्धा घरात टिकू दिले नसते. माझी सून नोकरी करते पण आजपर्यंत मला एक गरम पोळी खायला मिळालेली नाही. ज्या दिवशी तिची सुट्टी असते त्या दिवशी मला तिच्या आवडीचा नाश्ता बनवावा लागतो. रोज मीच माझ्या मुलगा आणि सुनेचा डबा बनवते आणि ते दोघे तो घेऊन बाहेर जातात. मी कित्येक वेळा सांगितले की घरात नोकर ठेवा, पण दोघेही ऐकत नाहीत आणि म्हणतात की या वयात काम केले नाही तर शरीर जड होऊन जाईल. दोघांनी मला घरात नोकराणी बनवून ठेवले आहे. तुम्ही नशीबवान आहात की तुमची सून स्वतः नोकराणी बनून तुमचे लाड पुरवते आहे. हे तिचे संस्कार आहेत म्हणून तिने तुमचा थप्पड सहन केला. अन्यथा कोणी दुसरी असती तर तुमची अशी अवस्था केली असती की तुम्ही कुठेही तोंड दाखवण्यासारखे राहिले नसते. मी शिवमला रोज हेच समजावते आहे. माझ्या घरची खरी परिस्थिती हीच आहे की माझ्या नोकरी करणाऱ्या सुनेने मला नोकर बनवून ठेवले आहे. ती बाहेर नोकरी करते आणि मी घरात काम करते, पण महत्त्व नोकरीलाच दिले जाते, माझ्या कामाला नाही. जसे तुम्ही अनिताचे महत्त्व समजत नाहीत.
हे ऐकून विमलाजी पूर्णपणे हादरल्या. ज्या सुनेशी त्या रोज आपल्या सुनेची तुलना करत होत्या, आज कळले की त्याच सुनेने त्यांच्या जावेचे आयुष्य नरक बनवले आहे. जी जाऊ त्यांना ऐशारामात दिसत होती, आज समजले की ती स्वतःच्या घरात नोकराणी बनली आहे. विमलाजी मान खाली घालून उभ्या राहिल्या. तेवढ्यात शिवम तिथे आला आणि म्हणाला, हो आई, काकींनी मला सगळे सांगितले आहे. त्यांनी मला त्यांची खरी परिस्थिती सांगितली आणि मी थक्क झालो. ज्या अनिताची मी नोकरी करणाऱ्या सुनेशी तुलना करत होतो, ती त्यांच्यापेक्षा लाखपटीने चांगली आहे. काकींनी मला नीट समजावले की अनिता सगळ्यांची किती काळजी घेते, सगळ्यांचे लाड पुरवते, तरीसुद्धा सगळे तिलाच टोमणे मारतात. जर ती नोकरी करू लागली तर तुम्ही दोघी घर सांभाळू शकाल का? शिवमच्या या प्रश्नाला विमलाजींकडे कोणतेच उत्तर नव्हते. तेवढ्यात कविताजी प्रियंकाकडे पाहून म्हणाल्या, मुली, संस्कार तुझ्यात आलेले नाहीत. थोडे तरी आपल्या भावजेईंकडून शिक. सासरी तेच उपयोगी पडतात. आज कविताजींनी सगळ्यांना योग्य जागी आणून ठेवले होते. इकडे अनिता उभी राहून रडत होती. तेव्हा विमलाजींनी तिला मिठीत घेतले आणि म्हणाल्या, सुनबाई, माझ्याकडून चूक झाली आहे, मला माफ कर. आम्ही तुझी तुलना नोकरी करणाऱ्या सुनेशी करत होतो, पण खरे सांगायचे तर ती तुझ्यापुढे काहीच नाही. स्वतःसाठी कौतुकाचे शब्द ऐकून अनिता मनातल्या मनात आनंदी झाली. तिला वाटू लागले की ज्या काकीच्या येण्याने ती घाबरत होती, त्याच काकीने तिच्या आयुष्यात आनंद पसरवला. तेवढ्यात कविताजींच्या फोनवर त्यांच्या सुनेचा फोन आला. फोन उचलताच कविताजींनी तो स्पीकरवर ठेवला. तिकडून सून बोलत होती, ही म्हातारी तिथे जाऊन बसली आहे. घराकडे लक्ष आहे की नाही? घरातले एवढे सगळे काम कोण करणार आहे? शांतपणे संध्याकाळपर्यंत घरी परत ये. तेवढ्यात विमलाजींनी कविताजींच्या हातातून फोन घेतला आणि म्हणाल्या, सूनबाई, मला माहीत नव्हते की तू माझ्या जावेबरोबर असे वागतेस. तुझ्यापेक्षा माझी सून कितीतरी चांगली आहे. ती घरातल्या एवढ्या लोकांचा मान सन्मान जपते आणि सगळ्यांची सेवा करते. आता तू तुझ्या सासूची वाट पाहू नकोस. ती आता माझ्याबरोबरच राहील. असे बोलून विमलाजींनी फोन बंद केला. मग त्यांनी आपल्या सून अनिताकडे पाहून म्हटले, आज मला अभिमान वाटतो आहे की मी शिकलेली सून आणली नाही. शिक्षणापेक्षा माणसात संस्कार असणे जास्त महत्वाचे असते. ते संस्कार तुझ्यात पूर्णपणे भरलेले आहेत. तेव्हा अनिता सुद्धा हसत आपल्या सासूबाईंना बिलगली. आता तिच्यासाठी आयुष्य सोपे झाले होते. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.